नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मैत्रिणींनो, आज मी इथे ना उन्हाळा स्पेशल रेसिपी बनवलेली आहे आणि ही रेसिपी मी कशी बनवली आहे हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला समजेल मी कशी बनवली आहे. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करायला मात्र विसरू नका, म्हणजे माझे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मैत्रिणींनो, रेसिपी बनवण्यासाठी प्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर बघा, इथे 2 चमचे मी तेल घालून घेतले. तर इथे आता आपलं तेलही गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता मी अर्धासा चमचा जिरा घालून घेते आहे. जिरं आपल्याला व्यवस्थित तडतडू द्यायचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. तर जिरं आता आपलं इथे तडतडलेलं आहे. त्यानंतर इथे मी लसूण घालून घेते. तर मैत्रिणींनो, इथे मी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. मैत्रिणींनो, मला एक सांगायचं आहे की ही जी रेसिपी बनवते मी, ह्या रेसिपीमध्ये लसूण आणि कांदा आपल्याला भरपूर घालायचा आहे. तर आपला लसूण इथे परतून झाला आहे. त्यानंतर कांदा घालून घेते. तर इथे मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. नेहमी कसं आपण सरासरी भाजीला एक कांदा घालतो, पण इथे 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे. कांदाही आता आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते, कांदा परतताना नेहमी कांद्यामध्ये थोडंसं मीठ घाला, अगदी चिमूटभर मीठ घाला, म्हणजे कांद्यातला ओलसरपणा लवकर कमी होऊन कांदा लवकर परतला जातो, म्हणजे कमी वेळेत कांदा परतला जातो असं मला इथे म्हणायचं आहे. मी नेहमी सांगत असते, मी टिप्स देते, किचन टिप्स, त्यामध्ये पण मी सांगितलेलं आहे. तर कांदा इथे आता आपला परतून झालेला आहे. त्यानंतर इथे मी हिरव्या मिरचीचं वाटण घालून घेते. तर मैत्रिणींनो बघा, 4-5 हिरव्या मिरच्या आणि इथे पुन्हा मी एक 6 ते 7 पाकळ्या लसणाच्या घालून आणि हिरव्या मिरच्या आणि लसणाचं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर बघा, आता मी सुरुवातीला तेलामध्ये लसूण घातला होता आणि आता मिरचीमध्ये वाटणामध्ये सुद्धा मी लसूण घातलेला आहे. म्हणून मी म्हटलं लसणाचा वापर थोडासा आपल्याला इथे जास्त करायचा आहे, म्हणजे ही भाजी छान होते. तर आता इथे हिरवी मिरचीसुद्धा आपली परतून होतीये. बघा, आपल्याला एकसारखं हलवत मीडियम फ्लेमवरती हे कांदा आणि मिरची परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये आहे ना थोडंसं मी चिली फ्लेक्स घालून घेते. तर अर्धासा चमचा इथे मी चिली फ्लेक्स घालून घेते आहे. चिली फ्लेक्स घालण्याचं कारण ते जरा असं दिसायला पण छान दिसतं. आणि मैत्रिणींनो, ही रेसिपी ना शक्यतो लाल मिरचीमध्ये, सुकवलेल्या ज्या लाल मिरच्या असतात त्यामध्ये केली जाते, त्यामुळे मी इथे थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घालून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे जी सुकवलेल्या लाल मिरच्या असते त्यामध्ये ही भाजी अजूनच टेस्टी होते, म्हणून मी थोडंसं इथे चिली फ्लेक्स घालून घेतलेलं आहे. तर मैत्रिणींनो, कांदा परतून होतोय तोपर्यंत मी भाजी कशाची बनवायची आहे ते सांगते. तर बघा, हा आहे गव्हाचा कोंडा.
जे आपण कुरडया बनवतो गहू भिजवून, तर ते जे चीक काढतो गव्हाचा, तर चीक काढल्यानंतर जो उरतो तो कोंडा, तर त्या कोंड्याची भाजी इथे मी बनवत आहे. म्हणजे पूर्वीच्या बायका ही भाजी नेहमी बनवायच्या आणि ही भाजी उन्हाळ्यातच केली जाते. बघा, उन्हाळ्यातच कुरडया करतो आपण, त्यामुळे ही भाजी शक्यतो उन्हाळ्यातच केली जाते, म्हणून ही उन्हाळा स्पेशल रेसिपी आहे. तर कांदा मिरची आपलं परतून झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कोंडा घालून घ्यायचा आहे. कोंडा थोडासा मी हाताने असा मोकळा करून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ इथे आपल्याला बेतानेच घालायचं आहे, कारण आपण सुरुवातीला कांद्यामध्ये सुद्धा आपण पाव चमचा मीठ घातलेलं होतं, म्हणून मीठ हे नेहमी आपल्याला बेतानेच घालायचं आहे. त्यानंतर मी इथे अर्धासा चमचा हळद घातली, अगदी छोटासा अर्धासा चमचा हळद घातलेली आहे. आणि त्यानंतर गोडा मसाला घातला आहे 1 चमचा, घरचा गोडा मसाला आहे, नसला तरीही चालेल. त्यानंतर 1 चमचा धना पावडर घालून घ्यायची आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने की जो कांदा आणि जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे हे सर्व आपल्या कोंड्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, ही पारंपरिक रेसिपी आहे, उन्हाळ्यातच केली जाणारी रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. पूर्वीच्या बायका ही रेसिपी करायच्या, म्हणजे आमची आजी वगैरे ना ही रेसिपी करायच्या, खूप छान लागते. म्हणजे ही रेसिपी ना तुम्ही भाकरी चपातीबरोबरही खाऊ शकता, खूप सुंदर ही रेसिपी होते. तर बघा आता हे मिक्स करून झालेलं आहे आपलं आणि सर्व भागांमध्ये ही रेसिपी म्हणजे केली जाते, सगळीकडेच बहुतेक हे भागामध्ये ही रेसिपी पूर्वी करायचे. तर बघा आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आहे ना आता याला आहे ना आपल्याला अगदी असा पाण्याचा शिपका मारून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी 1-2 चमचे पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. थोडंसं एक वाफ काढून घ्यायची आहे, त्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. अगदी एक शिपका पाण्याचा मारून घ्यायचा आहे. झाकण ठेवून आपल्याला 1-2 ते 3 मिनिट आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे आणि गॅस आपल्याला एकदम लो ठेवायचा आहे. तर 2-3 मिनटं झालेली आहेत आणि बघा या पद्धतीने अशी ही भाजी झालेली आहे कोंड्याची. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अगदी मोकळा सळसळीत हा कोंडा इथे झालेला आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा तर इथे मी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेत आहे.
कोथिंबीर घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे व्यवस्थित
तसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला थोडासा लोच ठेवायचा आहे, म्हणजे खाली लागणार नाही. पूर्ण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा शिजल्यानंतर अगदी मोकळा होतो तो कोंडा आणि त्याची चवही छान लागते. बघा थोडंसं जवळून दाखवते मी. बघा झाली की नाही अप्रतिम. खरंच मी सांगेन नक्की ही कोंड्याची भाजी करून बघा, खरंच चव याची अप्रतिम होते. बघा अजून एकदा मी थोडंसं जवळून दाखवते, झाले की नाही छान. बघा खूप सुंदर अशी रेसिपी इथे झालेली आहे. मैत्रिणींना कमेंट नक्की करा, तुमच्या कमेंटने ना नवनवीन व्हिडिओ बनवायला मला प्रोत्साहन मिळतं, प्रेरणा मिळते. तर आता मी एका बाउलमध्ये ही भाजी सर्व करत आहे. बघा तर अशा पद्धतीने ही भाजी इथे मी बनवलेली आहे. तर खरंच तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली तर नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही पारंपरिक रेसिपी नक्की बनवून बघा. बघा, इथे थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे चिली फ्लेक्स घालून मी गार्निश करत आहे. खूप सुंदर रेसिपी होते. मी पुन्हा पुन्हा सांगते, नक्की करून बघा. पारंपरिक रेसिपी आहे आणि उन्हाळ्यातच केली जाणारी रेसिपी. मी भरपूर वेळा सांगितलं आहे, उन्हाळ्यात केली जाणारी रेसिपी आहे. तर रेसिपी आवडली असेल तर.